नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे शेतकरी नेते या यूट्यूब चॅनलवर. परत एकदा आम्ही आमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि भेट दिली आलो आहे. ही जी मिरची आहे तर ही मिरची आहे कलश सीडचं तलवार हे वाण आहे, कलश कंपनीची तलवार आहे आणि हिचं हे जवळपास पाचवं हार्वेस्टिंग आहे. हिची लागवड जी आहे ही लागवड आम्ही 23 जूनला केली होती आणि 23 जूनपासून ही पाचवं हार्वेस्टिंग आहे. आजही या मिरचीवर 30-35 क्विंटल माल आहे. तुम्ही कलश सीडचे तलवार मिरची जी आहे हे तर एक एक्सपोर्ट क्वालिटीचं मिरचं आहे. तुम्हाला देशांतर्गत बाजारपेठेत किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत याला भरपूर डिमांड आहे. डिमांड याच्यासाठी आहे कारण हे डार्क ग्रीन आहे आणि हे खूप लांब चालणारी एक्सपोर्टसाठी व्हेरायटी आहे. म्हणजे तुम्ही कितीही लांब पाठवली तरी याचा ग्रीननेसपणा किंवा बाकी हे कमी होत नाही, त्याच्यामुळं हिला एक्सपोर्टमध्ये खूप डिमांड आहे. तर तुम्ही बघू शकता की तुम्ही आता ह्या मिरचीला मिरचं बघू शकता. हे बघा, ही तलवार व्हेरायटी आहे ही कलश सीडची. तुम्ही मिरचं बघू शकता, हे बघू शकता तुम्ही मिरचं. जवळपास संपूर्ण प्लॉट हा असाच आहे. फक्त हा प्लॉट कसा आहे की हा 50% जैविक आणि 50% रासायनिकवर डेव्हलप केलेला आहे. याच्यातलं जे बुरशीनाशक आहे तर ही बुरशीनाशक जवळपास सर्वच प्रकारचे बुरशीनाशक मारले, पण रासायनिकपेक्षा जैविक बुरशीनाशकाचा वापर आम्ही जास्त केला ह्या प्लॉटवर. त्याच्यामुळे त्याची हिरवटपणा जो आहे मिरचीवर जो तुम्हाला कंच हिरवी दिसते तर हा त्याचाच फरक असू शकते. कारण रासायनिकसोबत जर जैविकचं तुम्ही ट्रीटमेंट केलं तर केव्हा केव्हा त्याचे अनपेक्षित रिझल्ट मिळतात आणि तो रिझल्ट ह्या मिरचीवर दिसत आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला पुढच्या हंगामाला मिरची जर लावायची असेल तरुण शेतकऱ्यांना तर तुम्ही कलश सीडचं तलवार हे वाण लावायला पाहिजे किंवा त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. नाही संपूर्ण प्लॉट तुम्हाला जर 1 एकर मिरची लावायची आहे तर तुम्ही कमी जास्त त्याच्यात 2000 झाडं हे एका साईडला तलवार मिरचीचे तलवार या वाणा व्हेरायटीचे लावायला पाहिजे कलश सीडचं.
Incoming call from India identified.
असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, कारण आमचं विजनच आहे कमी खर्च, योग्य नियोजन आणि उत्पादनात वाढ.
झाला ना.